Audio Jungle.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एकच पर्व, ओबीसी सर्व. चला.
ओबीसी, जो ओबीसी की बात करेगा, जो ओबीसी की बात करेगा, जो ओबीसी की बात करेगा, आरक्षण आमच्या हक्काचं,
वही देश पे राज करेगा. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक ओबीसी, एक ओबीसी.
लाख ओबीसी.
जय ओबीसी, जय भीम. बांधवानो, आज आपल्यासमोर फार मोठं संकट उभं टाकलेलं आहे. एक विशिष्ट अशी जात आपल्या ओबीसी प्रवर्गामध्ये घुसू पाहत आहे. जी जात स्वतःला कित्येक वर्ष शूरवीर समजत होती, ती जात आमच्या शूद्र असा समजल्या जाणाऱ्या ओबीसी प्रवर्गामध्ये येऊ पाहत आहे. आपल्याला मला हे सांगायचं आहे की आरक्षण म्हणजे विकासाची साधन नाही आहे. आरक्षण म्हणजे जे मागे पडलेले आहेत, जे सामाजिकदृष्ट्या निष्ठ दर्जाचे ठरवलेले आहेत, कनिष्ठ दर्जाचे ठरवलेले आहेत, त्या लोकांना मेन प्रवाहामध्ये आणण्यासाठी हे आरक्षणाचं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. पण आजकालचे काही जातीवादी लोक आरक्षणाला विकासाचा एक पायंडा समजून आमच्या ओबीसी बांधवाच्या आरक्षणामध्ये घुसून आमचे हक्क डावलण्याचं काम ते करत आहेत. तर आम्ही सर्व ओबीसी प्रवर्गाच्या वतीने जे लोक आमच्या ओबीसी प्रवर्गामध्ये घुसून आमचं आरक्षण घेण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या लोकांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. मित्रांनो, आज या लातूरमध्ये आम्ही राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या बॅनरखाली आम्ही सर्व ओबीसी समाज, भटके समाज व दलित समाज सर्व एकत्र येऊन या ठिकाणी लातूरमध्ये ओबीसी चळवळ व जो आपल्या ओबीसी प्रवर्गामधून मागणी होत आहे आरक्षणाची, त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, या ठिकाणी मी या ठिकाणचे जे स्थानिकचे जे आमदार आहेत, प्रतिनिधी आहेत, ज्यांनी मनोज जरांगे यांना आर्थिक मदत पुरवलेली आहे, त्याचा देखील आम्ही सर्व ओबीसी बांधवातर्फे या ठिकाणी निषेध करतो. मनोज जरांगे यांची मागणी काय आहे हे इथल्या लोकांना माहिती नाही आहे का इथल्या लोकप्रतिनिधींना? मनोज जरांगेंची मागणी आहे की त्यांना ओबीसी प्रवर्गामधूनच आरक्षण पाहिजे. म्हणजे आमच्या ताटात जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणामधूनच या मनोज जरांगेंना आमच्या ताटातलं आरक्षण पाहिजे आहे, अशी त्याची मागणी असताना सुद्धा या लातूर जिल्ह्यातील जेवढेही आमदार आहेत त्याने मनोज जरांगे यांना आर्थिक सनद पुरवलेली आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो व आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की आम्ही हा जे पेंडॉल उभा केलेला आहे, आम्ही स्वतःचे स्वखर्चाचे पैसे घालून कॉन्ट्रीब्युशन करून या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. पण कुठलाही लोकप्रतिनिधी आमच्याकडे बघायला तयार नाही ना फिरकायला तयार नाही आहे. अशी परिस्थिती असताना देखील आपण सर्व ओबीसी बांधव निवडणुकीच्या काळामध्ये धनदांडग्या आणि वरदानग्या लोकांच्या पाठी उभा टाकतो. त्याचा या ठिकाणी कुठेतरी विचार झाला पाहिजे व या लातूर जिल्ह्यातील तमाम ओबीसी बांधवांना मी आवाहन करू इच्छितो की या ठिकाणी आमचे भारत काळे जे की जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे आंदोलन उभं केलेलं आहे. तर त्यांचा आपण या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सर्व ओबीसी बांधव, सर्व भटके विमुक्त व सर्व दलित बांधवांना मी विनंती करू इच्छितो की आपण सर्वजण आमच्या या आंदोलनाला पाठिंबा द्यावा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी यावं अशी मी सर्वांना आवाहन करतो व या शासनाला देखील सांगू इच्छितो की तुम्ही आमच्या आरक्षणाला जर धक्का लावलात तर जरी आमचा हा ओबीसी समाज एकवटलेला नसेल, विभागलेला असेल, तर ज्या वेळेस तुम्ही त्यांच्या आरक्षणाला धक्का लावाल त्यावेळेस निश्चित करून येणाऱ्या काळामध्ये जो संख्येने 52% असलेला जो ओबीसी समाज आहे तो रस्त्यावर उतरून येणाऱ्या काळामध्ये फार मोठं आंदोलन उभा करेल याची मी प्रशासनाला माहिती देऊ इच्छितो आणि आपला सर्व बांधवांना, ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती करू इच्छितो की आम्ही हा जो पेंडॉल, हा जो स्टेज उभा केलेला आहे स्वखर्चातून स्वतःच्या पैशाच्या कॉन्ट्रीब्युशन मधून केलेला आहे, तर कमीत कमी याची तरी आपण सर्वांनी लाज बाळगली पाहिजे व आपल्या येणाऱ्या भविष्यातील लेकरांबाळांसाठी का होईना आपण सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. व आपण येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आपल्याला आपले लेकरं विचारतील की बाबा, तुम्ही ओबीसीच्या आंदोलनामध्ये सहभाग का नोंदवला नाही, आमचं भविष्य का सेक्युअर केलं नाही, त्याबद्दल तुम्हाला लाज वाटू नये यासाठी आपण सर्वजण या ओबीसी चळवळीमध्ये सामील व्हावं व ओबीसीचा आवाज बुलंद करावा. धन्यवाद. जय ओबीसी, जय भीम.
ओबीसी सर्व. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. एकच पर्व. ओबीसी सर्व.
या देशाची जातनिहाय जनगणना होऊन त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांचं ओबीसीचा वेगळा, ओबीसी प्रमाणे एक वेगळा प्रवर्ग निर्माण करून त्या प्रवर्गामधून मराठा समाजाला आरक्षण दिले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आजही मराठा समाजाला आरक्षण मिळू नये याविषयी आमचा विरोध नाही, पण तो ओबीसीतून कदापि दिलं जाऊ नये. त्याचबरोबर आता जी काय पाठीमागच्या काळामध्ये जे काय कुणबीचे दाखले दिलेले आहेत ते संपूर्ण दाखले या सरकारने रद्द करून कोणत्याही परिस्थितीमध्ये घटनेला बाधा न आणता घटना बाह्य आरक्षण या सरकारने देऊ नये अशी मी या महाराष्ट्र सरकारला विनंती करतो. आणि राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज मी महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी बोलतोय की मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत आमचा कदापि विरोध नाही, पण त्यांना त्यांचं स्वतंत्र आरक्षण द्यावं आणि ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धोका पोहोचू नये ही सरकारनं काळजी घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आता जी असंवैधानिक संवैधानिक पद्धतीने जे काही आरक्षणाची मागणी चाललेली आहे त्याचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो करतो. आणि आज या ठिकाणी जी मुंबईमध्ये असंवैधानिक पद्धतीनं जी काही मागणीसाठी त्या ठिकाणी उपोषण चाललेलं आहे त्या उपोषणाचा मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि 1996 सालापासून मी एका सामाजिक चळवळीमध्ये काम करतोय आणि तेव्हापासून.